36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सोयगाव तालुक्यातील सावळदबारा येथे जय कालिकादेवी शिक्षण संस्था संचलित सावळदबारा येथील शिवाजी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय सावळदबारा येथे जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथील जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण यांच्यामार्फत वर्ग 5वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना आपत्ती व्यवस्थापनाचे प्रशिक्षण देण्यात आले. प्रवीण प्रशिक्षक रवी किरण काळे आणि मच्छिंद्र पंडित यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांना आणि सर्व शिक्षकांना प्रशिक्षण देण्यात आले आणि सविस्तर माहिती देण्यात आली आहे. विद्यार्थ्यांना इमारतीमध्ये अथवा शाळेच्या परिसरामध्ये आग लागल्यास किंवा अचानक भूकंप झाल्यास स्वतःच्या जीवाबरोबर इतरांच्या जीवाची कशी काळजी घ्यावी याबद्दल प्रात्यक्षिक प्रशिक्षण दिले. आग कशी विझवावी, संकटातून कसं बाहेर पडावं आणि पेशंटला कसं बाहेर काढावं याबद्दल प्रात्यक्षिक प्रशिक्षण उपाययोजना सांगितल्या. तसेच ग्रामीण भागामध्ये त्यानंतर बाळासाहेब पेडगावकर सहाय्यक प्रशिक्षक. सर्वात मोठी समस्या म्हणजे येथील प्रमुख व्यवसाय शेती असल्यामुळे ग्रामीण भागात शेतकऱ्यांना सर्पदंश, विच्छूचा दंश हे प्रकार प्रामुख्याने होत असतात. तेव्हा प्रथम उपचार म्हणून ज्या ठिकाणी दंश झालेला आहे त्या ठिकाणाहून 4 बोट अंतर सोडून घट्ट रुमाल अथवा दोरी बांधावी आणि कोणत्याही प्रकारच्या अंधश्रद्धेला बळी न पडता प्राथमिक उपचार केंद्रामध्ये उपचार घ्यावे. आणि त्याबरोबरच महिला सबलीकरण आणि बालविवाह आणि हुंडा प्रतिबंध याबद्दल सुद्धा त्यांनी पालकांना आणि सर्वांनाच योग्य मार्गदर्शन केलं आहे. यावेळी प्राचार्य कोलते नारायण यांनी जिल्हाधिकारी कार्यालय आणि या व्यवस्थापन परिषदेतील सर्व प्रशिक्षकांचे आभार मानले. याप्रसंगी संस्थेतील सर्व संचालक मंडळ आणि शिक्षक विकास पाटील, विजयसिंग राजपूत, भास्कर ससाणे, सुदाम राठोड, संजय जोशी, भास्कर खमाट, पोपटराव सोनवणे, ज्ञानेश्वर राठोड, श्याम जाधव, अजबराव चव्हाण, जीवन कोलते, राहुल बडक, गणेश मोहणे, जयराम घोती, दीपक शिसोदे, सुनील चव्हाण, सतीश गावंडे, योगेश शेळके, सतीश खवले, हिरालाल सोनवणे, गणेश सत्रे, मोहन बोरे, प्रदीप पाटील, सरकटे सर, कोलते सर, सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित होत्या. गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, पालक आणि पत्रकार बंधू गोकुळसिंग राजपूत, रहीम पठाण, सुनील चोरमले, सुनील चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच यावेळी जीवन कोलते यांनी सर्वांचेच आभार मानले.
की तिथंच तो मेला, काही झालेलं नव्हतं त्याला. तर भीती सुद्धा माणसाला घेऊन जाऊ शकते. तर मग दुसरं लक्ष कोणाकडे देणार मी? घाबरलेल्या व्यक्तीने. आणि शेवटला कोणाला बघणार? जो मृत्यू झालेला आहे, तो गेलेला आहे, तर त्याच्यासाठी आपण काही करू शकत, मग त्याला एकदम शेवटला बघायचं. हे त्या तीन कॅटेगरीमध्ये आपल्याला काम करायचं असतं. आता नुसतं रोड ॲक्टर मारणार, जो एकदम जवळ असेल, जो एकदम सेंटरला असेल, त्याच्यावर जर शेड पडतोय तर तो तर संपणारच आहे. जो थोडा दूर असेल त्याला जखम होणार आहे. धावपळी होते, एखाद्या कुठल्याही गोष्टीवरनं धावपळ झाली, चेंगराचेंगरी झाली, तर तिकडे सुद्धा या तीन कॅटेगरी तुम्हाला बघायला मिळणार. त्या तीन कॅटेगरीमध्ये वेगवेगळ्या ते जखम दिसतात, तर त्या जखमेवर, त्या हाडमोडीवर आपल्याला काय उपचार करायचे ते आपल्याला लक्ष द्यायचे. ठीक आहे. तर आपण सर्वात प्रथम काय करूया, तर एखाद्या हाडमोडीवरती
साप चावल्यावर काय करायचं?
एक जणांनी सांगा. आपल्याकडे या बाजूला जंगल आहे आणि इथं काय केलं पाहिजे ना असं? हा का बाबाकडे जायचं कोणतं आहे? सावळदबाराला दवाखाना आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर.